तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव, तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं.
आपल्या शाळेमध्ये आज आपण बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आपण काय करत आहोत, जयंती साजरी करत आहोत. मुलांनो, बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मी तुम्हाला काही त्यांचे विचार, त्यांचे कार्य तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. त्यांच्या आयुष्यात त्यांनी जे काही कार्य केलेलं आहे त्या कार्यापैकी काहीसा भाग म्हणतोय मी, संपूर्ण मी या ठिकाणी व्यक्त केलेला नाही. बाबासाहेबाबद्दल बोलायचं झालं तर मुलांनो खूप वेळ लागतो, पण तुम्हाला जी काही आवश्यक माहिती आहे तेवढ्याच माहितीची या ठिकाणी मी काय केलं आहे, संकलन केलेलं आहे आणि या ठिकाणी मांडलेलं आहे. बघा, आपल्याला माहित आहे भारतामध्ये विविध धर्माचे, जातीचे, विविध भाषा बोलणारे लोक राहतात आणि प्रत्येक लोकांचे वेगवेगळे विचार असतात. परंतु या सगळ्या विचारांच्या लोकांना एकत्र आणून आणण्याचं काम जरी कोणी केलं असेल तर या महामानव डॉक्टर बाबासाहेबांनी केलेलं आहे. ते कसं बघा, कुराण कहता है मुसलमान बनो, बाइबल कहता है ईसाई बनो, गीता कहती है हिंदू बनो, लेकिन महामानव बाबा साहेब का संविधान कहता है कि इंसान बनो. बघा, त्या विचारात मी व्यक्त कसं केलेलं आहे की प्रत्येक ग्रंथांनी आपापल्या प्रकारे विचार व्यक्त केलेले आहेत, परंतु बाबासाहेबांनी आपले विचार कोणावर लादले नाहीत. बाबासाहेबांनी काय म्हणलंय की तुम्ही एक चांगला इंसान बना, माणूस बना असं सांगितलेलं आहे. बघा, अशा महामानवाचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव, आपलं जे महाराष्ट्र राज्य आहे त्याच्या उत्तरेला राज्य आहे मध्य प्रदेश, त्या मध्य प्रदेशमधील महू या गावी डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांचा जन्म झालेला आहे. आणि त्यांच्या आईचं नाव होतं भीमाबाई, बघा, आणि वडिलाचं नाव होतं रामजी. बघा, इथे लिहिले बघा मी, रामजी सकपाळ आणि भीमाबाई सकपाळ. मग तुम्ही म्हणशाल की सर यांचं आडनाव आंबेडकर आहे असं कसं? बघा, आंबेडकर हे आडनाव जे आहे मुलांनो, हे आंबेडकर हे आडनाव यांना यांनी काय केलं माहिती आहे का, एक त्यांना शिकवणारे शिक्षक होते, ते त्यांचं आडनाव आहे आंबेडकर. बघा, म्हणजे एकंदरीत तुम्हाला बाबासाहेबाच्या विचारावरून काय कळते की बाबासाहेब हे आपल्या शिक्षकांना खूप मानणाऱ्यापैकी होते, गुरूंना मानणाऱ्यापैकी होते. म्हणून त्यांनी काय केलं आहे, एका गुरुचंच त्यांनी आडनाव घेतलेलं आहे. बघा, अजून तुम्हाला मी सांगतोय की बाबासाहेबांचे विचार मुलांना एवढे काय होते, प्रेरणादायी होते की त्यातून ऊर्जा निर्माण व्हायची. आता तुम्ही लहान आहात, तुम्हाला सांगतो मी, बाबासाहेबांचं वाक्य होतं, काय होतं की मी अशा धर्माला मानतो जो स्वतंत्रता, समानता आणि बंधुता शिकवतो. अजून एक महत्वाची गोष्ट मुलांनो, आपण म्हणतो की नाही लायकी लायकी. बघा, एखादी व्यक्ती खूप मोठा होतो त्यावेळेस तो सुधारण्याचा प्रयत्न करतो, पण मुलांनो ती वेळ निघून गेलेली असते. तुम्ही लहान आहात म्हणून बाबासाहेबांनी एक विचार मांडले होते की स्वतःची लायकी ही काय करत असते, विद्यार्थी दशेतच वाढवायची असते. म्हणून विद्यार्थ्यांसाठी बाबासाहेब खूप महत्वाचे आहेत. आता आपण पाहिलं बघा, आता बाबासाहेबांचा विवाह इसवी सन एकोणीसशे सहा मध्ये रमाबाई आंबेडकर यांच्याशी झालेला आहे. आपल्या इयत्ता चौथीमध्ये पाठ देखील आहे. आपण रमाबाई आंबेडकर यांच्याबद्दल भरपूर काय माहिती बघितलेली आहे, बघितली की नाही? बघा, आजकालच्या जे स्त्रिया आहेत त्यांना काय हवं असते, अलंकार, गहने असते की नाही, खूप मौल्यवान समजतात. परंतु बघा, रमाबाई आंबेडकरनं काय केलेलं आहे, मुलांचं जे काही वसतिगृह होतं त्या ठिकाणी अन्नधान्याचा तुटवडा होता, त्यावेळेस त्यांनी हातामधल्या बाट काय सोन्याच्या बांगड्या जे काय होत्या त्या दुकानदाराला देऊ करून त्यांनी राशन सगळं भरलं होतं. बघा, अशा महान यांच्या पत्नी रमाबाई होत्या. पण तुम्हाला माहित आहे काही कारणास्तव त्यांचं निधन झालं एकोणीसशे पस्तीस मध्ये. मग पुन्हा सविता आंबेडकर यांच्याशी बाबासाहेबांचा एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये विवाह झालेला आहे आणि सविता आंबेडकर या बाबासाहेबांच्या दुसरी दुसरी पत्नी होत्या, ज्यांचं की निधन दोन हजार तीन मध्ये झालेलं आहे. त्यानंतर बाबासाहेबांना एक अपत्य होतं, त्यांचं नाव होतं यशवंत. आणि बाबासाहेबांचं जे काही निवासस्थान होतं, राहण्याचं ठिकाण होतं, ते ठिकाण होतं राजगृह, मुंबई. आता सगळ्यात महत्वाचं, बाबासाहेबांना जी ओळख झालेली आहे तुम्हाला माहित आहे कशामध्ये झाली, ते कायदे तज्ञ होते, कायदे मंत्री होते, त्यांना कायद्याचा चांगला अभ्यास होता, ते घटनेचे शिल्पकार होते. आणि मुलांनो, घटना लिहायची म्हणलं, कायदा लिहायचा तयार करायचं म्हणल्यावर काय हवं असतं, त्या पाठीमागे असणारं ज्ञान आवश्यक असतं. आणि ज्ञान आवश्यक असण्यासाठी आपल्याला काय करावं लागते, शिक्षण घ्यावं लागतं. मग बाबासाहेबांनी जे काही शिक्षण घेतलेलं आहे ते मुंबई विद्यापीठ, कोलंबिया विद्यापीठ, London School of Economics, Gray's Inn London, Bonn Vidyapeeth Germany अशा ठिकाणी यांचं शिक्षण झालेलं आहे. बघा, यानंतर एक अभिमान अभिमानाची गोष्ट आहे की काय झालं बघा, इसवी सन दोन हजार बारा मध्ये, म्हणजे तुम्हाला तुम्ही त्यावेळेस खूप लहान होता, यातले काही जण तर जन्मायला पण नव्हते. त्यावेळेस काय झालं आहे, इसवी सन बारा मध्ये काय झालं आहे की भारतामधला सर्वश्रेष्ठ व्यक्ती कोण आहे याची निवड करण्यासाठी एक सर्वेक्षण झालेलं आहे, ज्याचं नाव आहे the greatest Indian नावाचं सर्वेक्षण दोन हजार बारा मध्ये झालेलं आहे. आणि या सर्वेक्षणातून भारतातला एक सर्वश्रेष्ठ भारतीय कोण आहे अशी निवड करण्यात आली. आणि त्यावेळेस त्यांना समजलं की भारतातली अशी एकमेव व्यक्ती होऊन गेली जिचं की नाव होतं बाबासाहेब आंबेडकर. ह्याच व्यक्तीला दोन हजार बारा मध्ये the greatest Indian नावाचं सर्वेक्षण होतं, त्यावेळेस त्यांना सर्वश्रेष्ठ भारतीय म्हणून बाबासाहेबांची निवड करण्यात आलेली आहे. मग बाबासाहेबांचा जन्म तुम्हाला सांगतोय मी, बाबासाहेबचा जन्म हिंदू धर्मात झालेला होता, परंतु हिंदू धर्माच्या काही जे रीतिरिवाज होत्या, जे काही चालीरीती होत्या, त्या खूप घातक होत्या. मुलांनो, आज आपण आज स्थितीला कोणत्याही जातीचा, कोणत्याही धर्माच्या मुला मुलगा असेल, मुलगी असेल, मानव असेल, कोणती स्त्री असेल, आपण कोणाचाही द्वेष करत नाही. का करत नाही? कारण आपण सगळ्यांनी शिक्षण घेतलेलं आहे. परंतु मुलांनो, स्वातंत्र्य पूर्वीच्या काळामध्ये खूप मोठी विषमता होती. त्यावेळेस काय करायचे, जो मोठा समाज म्हणायचा तो काय करायचा, जो छोटा समाज आहे अशावर अन्याय करायचा. मुलांनो, त्यावेळेस जो छोटा समाज आपण म्हणतो एस सी, त्यांना काय करायचे लोक, अक्षरशः अस्पृश्यता, त्यांना त्यांना शिवून घ्यायचं नाही, त्यांना कुठं पाणी भरू द्यायचं नाही, त्यांना मंदिरात येऊ द्यायचं नाही, देवदर्शन करू द्यायचं नाही, अशा प्रकारचं काय करत होते त्यावेळेस, अन्याय करत होते. मग ते बाबासाहेबाला पटलं नाही. बाबासाहेब काय होते, कायद्याचे अभ्यासक होते. यांनी काय केलेलं आहे बघा, बघा बाबासाहेबांचं वाक्य होतं, मी हिंदू म्हणून जन्माला आलो तरी मी हिंदू म्हणून मरणार नाही. बघा, यांनी हिंदू म्हणून यांचा जन्म झालेला आहे, परंतु ते नंतर काय करतात, नागपूर या ठिकाणी बौद्ध धर्म ते स्वीकारतात. बघा, यांच्या काळामध्ये यांनी मंदिर सत्याग्रह केलेला आहे. तर कोणता केलेला आहे बघा, पर्वती मंदिर पुणे, अंबादेव अंबादेवी मंदिर अमरावती आणि काळाराम मंदिर नाशिक या ठिकाणचे अशा प्रकारचे त्यांच्या आयुष्यामधले हे काय आहेत, मंदिर सत्याग्रह आहेत. आणि मुलांनो, आपले विचार लोकांपर्यंत पोहोचायचं म्हणलं, आपल्यापाशी सध्या व्हॉट्सअप आहे, है की नाही, व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, पण त्यावेळेस असं होतं काय नव्हतं. त्यावेळेस काय होतं, वर्तमानपत्र. वर्तमानपत्र हेच आपले विचार लोकांपर्यंत पोहोचण्याचं साधन होतं. म्हणून बाबासाहेबांनी त्यावेळेस मुकनायक, समता, बहिष्कृत भारत, जनता आणि प्रबुद्ध भारत अशा प्रकारचे त्यांनी वर्तमानपत्र त्यांचे होते. आणि त्याच वर्तमानपत्रातून त्यांनी आपले विचार लोकांसमोर ठेवलेले आहेत आणि मांडलेले आहेत. बाबासाहेबांचे विचार अतिशय मोलाचे असल्यामुळे प्रत्येक मानवाने ते स्वीकारलेले आहेत. आणि जो काही श्रेष्ठ समाज म्हणतो त्यांना त्यावर त्रास झाला असेल, परंतु आज सर्वांना समजत आहे की बाबासाहेब किती महत्वाचे होते. अशा प्रकारे या महामानवांचा आपण त्यांना आपण काय म्हणतो, काय म्हणतो? भारतीय घटने शिल्पकार. हे आपल्यातून म्हणजेच त्यांचा महापरिनिर्वाण दिन सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी झाला आणि जो की कुठे झाला? नवी दिल्ली, जी की सध्याची भारताची राजधानी आहे. अशा प्रकारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला त्रिवार वंदन.
क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्यतेजा तूच सकल न्यायदायका.